नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव कॉटन मार्केट रेट टुडे. आजच्या मितीला महाराष्ट्रात कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ झालेली आहे. कोणत्या बाजारपेठेत किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव 8000 9000पर्यंत वाढणार आहे. कधी वाढणार आहे, कशा पद्धतीने वाढणार आहे, कुठे किती आवक आहे आणि वाढीची काय कारणे आहे याचा पण सविस्तर थोडक्यात आढावा घेऊया. महाराष्ट्राच्या बाहेर कापसाला चांगली मागणी येत आहे, परिणामी कापसाची बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये चांगले वाढणार आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रातील विचार जर केला तर बाजारभाव बघूया. पहिला मार्केट जे आहे या ठिकाणी बघूया. देऊळगाव राजा 300 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 7645 क्विंटल आवक आलेली आहे. देऊळगाव राजामध्ये सर्वात जास्त आवक जी आहे, बाजारभाव 7645 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे भद्रावती 286 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती या शहरामध्ये आहे. भद्रावतीमध्ये 7400 हे सर्वोत्तम बाजारभाव आहे. यानंतर पुढील बाजारभाव जो आहे उमरेड 528 क्विंटल आवक आलेली आहे. 6600 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. उमरेडमध्ये आवक काही दिवसामध्ये थोडीशी कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर राळेगावमध्ये 3100 क्विंटल आवक आली आहे. 6900 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगावमध्ये. राळेगावमध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त कापसाची आवक आपल्याला गेल्या काही दिवसामध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जी आहे पाथर्डी 68 क्विंटल आवक आली आहे. 6100 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाथर्डी या शहरामध्ये आहे. पाथर्डीचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव 7100, सर्वात कमी बाजारभाव 6800. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये कापूस बाजारभाव जर बघितला 70-75 रुपये आपल्याला बघायला मिळतो. सरासरी बाजारभाव बघूया. अमरावती 7500, भद्रावती 7300, उमरेड 7280, देऊळगाव राजा 7645, पाथर्डी NH 44 जातीचा कापूस 7100. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये वाढ होणार आहे. याचं कारण आपण सांगितलं बघा असं की बाजारपेठेमध्ये आवक ही एकदम घटलेली आहे. ठराविक 2-3 बाजारपेठा जर सोडल्या तर बाकी ठिकाणी आवक नाही. महाराष्ट्रातील कापूस असेल, तूर असेल, इतर महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.